Acharya ninety F M, ninety F M.
नमस्कार प्रेक्षक हो, मी Celebrity Anchor Tejaswini आपलं मनपूर्वक स्वागत करते. तेवीस एप्रिल वाचक दिवस, पुस्तक दिन या निमित्तानं एक सुंदर लेख वाचण्यात आला. सौ कल्याणी बापट केळकर यांनी अमरावतीहून तो पाठवलेला आहे, तो तुमच्यासमोर सादर करते. पुस्तक दिन तेवीस एप्रिल हा फक्त त्याच्या गौरवाचा दिवस, क्षणभरासाठी वाढदिवसच समजूया. जरी तेवीस एप्रिल हा दिवस त्याच्या सन्मानार्थ असला तरीही त्याची आठवण मात्र रोज येते. कायम मनात घरच करून बसलाय तो. बरं, हट्टी इतका की हे डोळे जोवर शाबूत आहेत तोवर माझ्या नजरेसमोरून कधीही हलणार नाही. मनात मात्र राहील शेवटच्या श्वासापर्यंत. त्याची माझी ओळख अगदी बालपणापासूनची. बालवाडीपासून जी संगत लागलीये ती ओढ आजही तशीच कायम आहे. लहानपणापासून त्याच्याबद्दलची ओढ, कामाच्या वेळीही त्याच्या संगतीत रममाण होणं ह्याबद्दल आईच्या आणि घरच्यांचा हातचा खूप ओरडा खाल्ला आहे, नव्हे अजूनही खात आहे. त्याच्याबरोबर तासनतास रमताना आईचे पेटंट वाक्य, जरा तर सोड त्याला, कुठे काय पळून जाणार आहे का तो? पण तेव्हाही सोडायचा जीव नाही व्हायचा. चांगल्या गोष्टी असतात त्या आपण सोडल्या की कुणीतरी पळवतं, म्हणून पूर्ण त्याच्यात रममाण होत नाही. त्याच्यात समरस होऊन ते मेंदूपर्यंत झिरपत नाही तोवर त्याची साथ काही सोडवत नाही. तशी ह्याची सगळीच रूपं खूप आकर्षक. जरा नाही म्हणायला सक्तीनं संपर्कात आलेलं ह्याचं रूप जरासं नावडतं होतं तेव्हा, पण आत्ता वाटतं तेव्हाच्या ह्याच्याशी मनापासून संपर्क ठेवला असता, आनंदाने ह्याला स्वीकारलं असतं तर कदा कदाचित आजच्यापेक्षा प्रगतशील आयुष्य घडलं असतं. ह्याचा विस्तार खूप मोठा. बरं, त्याच्यावर मनापासून प्रेम करणारे मी एकटीच नव्हे तर माझ्यासारखी बरीच जणं ह्याच्या प्रेमात अगदी झपाटल्यागत वागतात. ह्याची वेगवेगळी रूपं सगळ्यांना गुंतवून ठेवतात. असा माझा मनापासून जिवलग मित्र म्हणजे पुस्तक. म्हणून ह्या दिवशी तरी त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करूया. म्हणून हा पोस्ट प्रपंच. जरा ह्याची शैक्षणिक कालखंडातील रूपं वगळता बाकीची ऐतिहासिक, विनोदी, धार्मिक, वैज्ञानिक, आपल्याला हवं असलेलं कुठल्याही क्षेत्रातील माहितीपूर्ण ही रूपं खूप मोहून जातात. मुळात बँकर असलेली मी कुठल्याही क्षेत्रातील गुंतवणुकीचा खूप खोलवर विचार करते, पण पुस्तकांच्या क्षेत्रात डोळे मिटून गुंतवणूक करा, तुम्हाला सेंट पर्सेंट परतावा हा माझा मित्र देणार म्हणजे देणार.
खरंच हा मित्र नसता तर ही कल्पना देखील करवत नाही. ज्याप्रमाणे ऑक्सिजन हा जिवंत राहण्यासाठी आवश्यक, त्याचप्रमाणे ह्या मित्राचे अस्तित्व म्हणजे जीवात जिवंतपणा राहण्यासाठी अत्यावश्यक. वाचाल तर वाचाल हे वाक्य माझ्या या मित्रासाठी गौरवपूर्ण आहेच. तर मनापासून कृतज्ञता व्यक्त करीत तेवीस एप्रिलच्या पुस्तक दिनाचं औचित्य साधून माझ्या जीवनातील हा मित्र माझा एक अविभाज्य अंगही कधी बनला ते मलाही कळलं नाही. हा सुंदरसा लेख लिहिला होता सौ कल्याणी बापट केळकर यांनी, बडनेरा अमरावती इथे राहतात त्या. तुम्हाला हा एक लेख नक्कीच आवडला असेल अशी आशा व्यक्त करते आणि मी Celebrity Anchor Tejaswini आपला निरोप घेते. धन्यवाद.
Acharya ninety F M, ninety F M.